तुम्ही वाहतुकीचे नियम मोडलेत का? सिग्नल तोडलाय, धोकादायक पद्धतीने गाडी चालवलीय किंवा हेल्मेट नाही घातलंय आणि सीट बेल्ट नाही लावलाय? जर हो तर सावधान, कारण आता ट्रॅफिक ई चलन भरलं नाही तर तुमचं ड्रायव्हिंग license रद्द होऊ शकतं. आता तुम्हाला मेसेज जरी आला नसेल तरी तुम्ही ऑनलाईन तुमच्या वाहनाला आलेली चलनं सहज तपासू शकता. त्यामुळे चलन वेळेत न भरल्यास 3 महिन्यांनी license रद्द होणार आहे आणि license रद्द झाल्यावर गाडी चालवली आणि अपघात झाला तर विना license वाहन चालवल्याचा आणि अपघातास कारणीभूत ठरल्याचा गुन्हा तर दाखल होईलच, परंतु वाहनाच्या नुकसान भरपाईसाठी इन्शुरन्स देखील मिळणार नाहीये. याशिवाय एका आर्थिक वर्षात जर तुम्ही 3 वेळा वाहतुकीचे नियम मोडले तर 3 महिन्यांसाठी license कॅन्सल होणार आहे. आणि आता नवीन नियमांनुसार चलन भरलं नसेल तर इन्शुरन्स प्रीमियमही वाढणार आहे. दंडाची वसुली करण्यासाठी आणि वाहतुकीचे नियम पाळले जावेत यासाठी हे नवीन नियम बनवले जात आहेत. म्हणूनच सुरक्षित राहा, नियम पाळा आणि वेळेत चलन भरा. तुम्हाला ही माहिती आवडली का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.